हाय हाय, या सर्वजण welcome. <laughs> Community पोस्टला टाकलेलं. सर्वांना जून महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. 11 का 12 जून आहे ना आज. या या. गरम होतंय अजून पण. 11चा टायमिंग दिलेला लाईव्हला, कम्युनिटी पोस्टवर टाकलेलं. Welcome welcome. Yoga नाही दाखवत, योगा माझा करून झाला सकाळीच. कमेंट्स करा. ते मे महिन्यातले सगळे व्हिडिओ आता येत आहेत तुम्हाला. आता आपलं जूनपासून स्टार्ट होईल असं, म्हणजे व्यवस्थित रेग्युलर पाहता येतील. कमेंट्स करा. मे महिना आम्ही पूर्ण घरीच घालवलेला, म्हणजे कुठेच गेलो नव्हतो आम्ही. नंतर आमचे सेलिब्रेशन आले लगातार, ॲनिव्हर्सरी, प्रणीतचा बड्डे. मग आम्ही काहीच नियोजन नव्हतं आमचं, म्हणजे कुठे जायचं, काय करायचं. म्हणजे आम्ही गेलेलो तिकडे साऊथ गोव्याला, तिकडेच ठरलेलं ट्रेननी ह्याने जायचं. म्हणजे प्रणित नव्हता आला ना, त्याला बघायचं होतं तिकडचं असं बीच वगैरे. तर त्याने मग मला बोलला, मम्मी जायचं तर माझ्या बड्डेला आपण साऊथ गोव्याला जाऊया. मग सगळं आम्ही अरेंज केलं होतं. वंदे भारत ट्रेन अरेंज केलेली. वंदे भारतचं तुम्हाला पण ट्रेनचा प्रवास वगैरे सर्व दाखवायचा होता. पण ते काहीच तिकीट एवढ्या बुक झालेल्या होत्या, फुल झालेल्या, की आम्हाला पूर्ण 2 जूनपर्यंत आम्हाला मिळालेच नाही.
सर्वांचा नाश्ता झाला असेल, जेवण बनवत असतील, आता बनवा. मी लाईव्हवर आले. आवाज येतोय ना? सोफा क्लिनिंग बघितलं ना तुम्ही? कसं झालेलं आहे. असं आवडतं मला एकदम फ्रेशमध्ये. तर हे पण मी 8 दिवसाला कवर धुवून वाळवून उन्हाला मस्त मिस्टरांनी घालून दिले. ते मला बोलत होते, तू दमू नको दमू नको, पण मी करते अशी कामं. मेहनत केल्याशिवाय काहीच नाही आहे आपल्याला. मी जरी तुम्हाला वाटत असेल घरी आरामात राहते, मिस्टर जॉबला आहेत, असं नाही आहे. मला पण खूप काम आहेत घरातली. तुम्ही विचार पण नाही करू शकत एवढ्या हाऊसवाईफला काम असतात. आणि आता त्यात मी यूट्यूबचं जॉईन केलं आहे, त्याच्यामुळं किती त्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, मला किती जम्बलिंग झालेलं आहे एकटीला. ते पूर्ण पडत, दोनदा कॅमेरा पडत पण होता. आणि ते सगळे व्हिडिओ मी आता एडिट केले काल. पाहिला असेल सोफा क्लिनिंगचा व्हिडिओ आता जस्ट काल टाकलेला. तुम्ही शॉर्ट्स पाहता आणि व्हिडिओ का नाही पाहत? जे जे लाईव्हला आले त्यांनी नवीन असतील तर सबस्क्राईब करा प्लीज. मग अशी आमची ती साऊथ गोव्याची पिकनिक राहून गेली आणि अर्जंटमध्ये मग आम्ही काही बुकिंग नाही करता काही नाही. प्रणित आला शुक्रवारी आमच्या ॲनिव्हर्सरीला, मग आम्ही निघालो, कार काढली अलिबागला नागाव बीचकडे. तर ते सगळे व्हिडिओ येतील तुम्हाला. या लाईव्हला या. व्हिडिओ संबंधित काही पर्सनल तुम्हाला बोलायचं असेल माझ्याशी बोलू शकता, गप्पा मारू शकता. बनवायचं आहे जेवण मला. आता भात बनवते आणि आणखीन एक सांगायचं आहे तुम्हाला म्हणून लाईव्हवर आली आहे मी. कम्युनिटी बॉक्समध्ये लिहिलं होतं बघा, इम्पॉर्टंट शेअरिंग करायचं आहे म्हणून. जे जे कम्युनिटी पोस्ट वाचतात, पाहतात, लाईव्हला या. घाम येतोय. सकाळीच योगा केला, 9 ते 9:30, अर्धा तास. कमेंट्स करा व्हिडिओबाबत. नवीन यूट्यूबचं कोणाला काम करत चालू आहे, कसं वाटतंय, आनंद वाटतोय का? दीपक झेंडे बोल बोलत हा, कमेंट्स केली आहे त्यांनी बोल म्हणून. दीपक नाव आहे त्यांचं. आवाज येतोय ना माझा? कारण ना त्या दिवशीच्या लाईव्हमध्ये फुल <laughs> आवाज स्किप झाला होता, म्हणजे हे ब्लूटूथ. जेवण झालं का तुमचे? नाही नाही, अजून बनवायचंय. मिस्टर गेलेत डीमार्टला, दोघं संगती जाणार होतो, तर माझी तयारी नव्हती झाली, मग ते एकटेच गेलेत. असंच घरातली थोडीशी शॉपिंग आणि भात बनवायचंय मला, जेवण बनवायचंय. तर असंच शेअरिंगला आले मी, कारण आपण बोललं पण पाहिजे. आणि लाईव्हला मी योगाच दाखवत असते. वैतागून गेले असतील. <laughs> नाही, तयारी माझी, मी बसले होते पहिलं. रात्री आमचं दोघांचं ठरलं की आपण डीमार्टला जाऊया, हे हे खरेदी करूया. हाय हाय स्टायलिश हिरो बोलतायत हाय. <laughs> नाव चॅनलचं वाटतंय स्टायलिश हिरो. तर thank you so much जे जे कमेंट्स केलेत आणि लाईव्हवर आलेत, फॉलो करतायत मला. आणि नाव छान आहे का? हो हो, स्टायलिश हिरो <laughs> व्लॉग बनवताय. हा, मी कुठे? गाव कुठलं? गाव आमचं सांगली आहे, सांगली जत तालुका. महाराष्ट्रातलेच आहोत आम्ही. तर मी आता तुम्हाला सांगते इम्पॉर्टंट शेअरिंग मी तुम्हाला बोलले करते म्हणून अप वरती. तर छान कमेंट्स करतायत दीपक आणि स्टायलिश हिरो. बोलतोय आपण, कम्युनिकेशन होतंय आपलं, छान वाटतंय. जॉईंट होत आहे माझ्याशी, कमेंट्सद्वारे तुम्ही संवाद साधताय. चहा झाला, चहा 2 टाईम पिल्याच मी. मला चहा आवडतो. नाश्ता नाही बनवलेला आज, काय मला सुचतच नव्हतं. पोहे पोहे रोज पोहे काल पण केलेले आणि परवा एवढं इडली आणि डोशाचं पीठ बनवून ठेवलेलं. व्हिडिओ खूप छान आहेत. हो, मला कसं अजून ते कॉपीराईट लागतं, म्युझिक वगैरे चालू असतं, त्याच्यामुळं मी व्हिडिओ म्युझिक आवडतं द्यायला आपलं ह्याचं, पण शॉर्टमध्येच म्युझिक चालतात. अजून इकडे घ्या. नको आता, खूप गरम होतंय. बास, सकाळचं 2 टाइम होतं उठल्या उठल्या आणि पुन्हा आंघोळी झाल्यावरती. मिस्टर ओरडतात मला, सारखी चहा पित राहते आणि मला आवडतो चहा. मी टी लवर आहे. पाऊस आहे का? थोडा थोडा पडतोय, म्हणजे काल परवा भरपूर झाला. आणि अकलूजवरून आहे. अच्छा अच्छा, अकलूज. <laughs> तिकडून फॉलो करताय स्टायलिश हिरो. तर त्यांनी मला कॉफी पाठवली आहे, चहा नको म्हणले म्हणून. Thank you. Coffee कधी कधी चालते. मुलांसोबत मुलं घेऊन गेली का मग कॉफी शेअर करतात.
प्रणीत, प्राची, मुलं बाहेर गेली का चहाच्या ऐवजी कॉफी शेअर करतात. छान वाटलं. <laughs> तुम्ही चहा नको म्हणले तर कॉफी दिलात. Thank you. आणि मला थोडं व्हिडिओबद्दल सांगायचं होतं की लंचमध्ये काय, लंचमध्ये आता काय केलं मी, मला भाकरी आणि चपाती करायचा खूप कंटाळा आला आहे. मी बाहेरूनच मिस्टरांना भाकरी आणायला सांगितलेत आणि मी आता हे बनवते <laughs> भात आणि भुर्जी. म्हणजे भाकरी भुर्जी बरोबर खाता येईल आणि मला भाताशिवाय जमत नाही, म्हणजे थोडासा गरम गरम भात मला लागतो. तर एवढंच आहे दुपारचं जेवण. प्रणीत असेल ना मुलगा माझा की मी सगळं म्हणजे प्रॉपर जेवण सगळं बनवायला घेते आणि मिस्टर आणि मी असले का मग मी असं थोडंसं आपलं हे करून दुपारचं लंच वगैरे आम्ही हे करतो. पूर्ण भाज्या पण आणलेल्या नाही आहेत मी काहीच घरात. आणि आता मला पावसाळ्याची खरेदी करायची आहे, म्हणजे ह्याची छत्री, चप्पल. तर जायचं होतं ॲक्च्युली. भाकरी बाहेरचे घेऊ नका, घरीच भाकरी करा. आता सांगितलं मी त्यांना, मला सर्दीसारखं खूप शिंका येत होत्या ना आणि रोज रोज मीच स्वयंपाक करते. तर गोव्याला जायचं आमचं राहिलंच, साऊथ गोव्याला. खूप छान बीच आहे तो. आम्ही गेलो होतो, गेल्या वर्षी गेलेलो. मग यावर्षी प्रणीतला आम्हाला न्यायचं होतं त्या बीचवरती. मग त्याचा बड्डे वगैरे तिकडं सेलिब्रेशन करायचं होतं. मग त्याला आम्ही अलिबागकडेच नेलं त्या दिवशी आणि एन्जॉय केलं. छान बीच होता नागाव बीच. ज्यांनी ज्यांनी तिथे एन्जॉय केलं आहे त्यांना माहिती असेल, गेले असतील. तर आम्हाला रिसॉर्ट्स पण एक मनवा म्हणून मिळालं, पूर्ण म्हणजे बीचच्या बाजूलाच होतं. पूर्ण बीच आपण रूम आणि आमचं पूर्ण सीनरी, झाडं वगैरे मस्त होती तिथे. आता व्हिडिओ येईल तुम्हाला एक एक स्टेप बाय स्टेप. आता मी माझा व्हिडिओ हा येईल, मी केसांची कटिंग म्हणजे हेअर कटिंग केलेली, कशासाठी केली, का केली, आणखीन कोणता कट केलेला, कोणत्या पार्लरमध्ये, तो व्हिडिओ येईल तुम्हाला.
तर पार्लरचं मी काही जास्त माझ्यावर, मी घरात जेवढं होईल तेवढंच करते. आणि आयब्रो फेशियल पण मी जास्त पैसे घालवत नाही. फेशियल खूप महाग आहेत आणि फेशियल मी शक्यतो लग्न वगैरे असेल तेव्हाच करते. जास्त मी अशी मंथली वगैरे नाही करत. तर तो व्हिडिओ आता येईल हेअर कटिंगचा. मी हेअर कटिंग कोणत्या सलूनमध्ये केलं, किती डिस्काउंट दिलं मला, आणि छान वाटलं सर्वांशी बोलतोय आपण. आणि 15 मिनटं झालेली आहेत लाईव्हला. तर मी आता मिस्टर येतील, खाली गेलेत ते डीमार्टला. स्टायलिश हिरो बोलतायत, हॅलो. तर छान गप्पा झाल्या, कम्युनिकेशन झालं आपलं. तर मी नेक्स्ट लाईव्हमध्ये येईल तुम्हाला पुन्हा भेटायला. असेच मला फॉलो करा, छान वाटते. आणि मला एक सांगायचं होतं की आपण बघा दुसऱ्यांसाठी करतो, पण ते लोक आपल्याला सहज विसरून जातात की त्यांनी आपल्यासाठी काहीतरी केलं होतं. म्हणजे कृतज्ञता भाव राहत नाही. डीमार्टला भाकरी मिळते का? नाही, आमच्या परिसरामध्ये आहेत असे, म्हणजे घरगुती जिजाऊ लंच होम तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, तिथं भेटते. पुन्हा डीमार्टला ते बिस्किट, साखर, आपलं ग्रोसरी घ्यायला गेलेत वरचीच अशी. आणि भाकरी अशी आमच्या परिसरामध्ये खूप आहेत, म्हणजे अशी मशीनवर बनणारी आहे. पुन्हा लंच होम आहेत, जे दुपारचे खानावळ असतात तिथे, तिथून मग ते ज्वारीचे किंवा हे आणतील. तर व्हिडिओबाबत तुम्ही सांगा मला, मी एडिटिंग वगैरे कशी करते, मला जमतंय का? आणि थोड्या पण सॉंगला कॉपीराईट लागत राहतो गाण्याला व्हिडिओमधल्या, तर मी व्हिडिओमध्ये गाणे नाही टाकू शकत. दही ठेचा भाकरी एक नंबर लागतो. हो हो, मी पण आता बनवते ठेचाच, कारण थोडं चव पण लागते खायला आहे ना. विदाऊट कॉपीराईट सॉन्ग टाका. हां, का कारण ना पाचगणीचा व्हिडिओ हा माझा 3 वेळा मला एडिटिंग करावा लागला.
ती फर्स्ट तिथल्या ठिकाणचं म्युझिक होतं आणि ते मी तसंच न काही म्हणजे टाकण्याच्या नादामध्ये बघितलं नाही पुन्हा काय नाही आणि अपलोड करून दिला आणि नंतर 2 दिवसांनी येतं ते कॉपीराईट. त्याच्यामुळं मग पुन्हा तो व्हिडिओ मला मोबाईलमधले तर मी तसे डिलीट नाही करत, ठेवते, कारण बाय चान्स कधी असं झालं तर मला मग ते मेमरी सेव्ह नाही राहत, मग मी तशी करते. मग 3 वेळा मी तो व्हिडिओ अक्षरशः पाचगणीचा आमचा किंगबेरी गार्डनमधला पुन्हा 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 बघून हे केलं. तर आता मी तुम्हाला thank you so much बोलते आणि छान आपले कम्युनिकेशन झालं. तर चला, मला आता मी बनवते भात वगैरे दुपारच्या लंचचा. आता ते काही दाखवत नाही मी तुम्हाला बनवताना. काल मी झाडं लावले, थोडीशी गार्डनिंग केलेलं आहे. दाखवू का? खिडकीच्या बाहेर आहे. इथे ठेवलेत मी झाडं. हे मनी प्लांट आहेत, एक तुळस आहे आणि ते पण शोच आहे. हे एवढीच झाडं मी ठेवलेत. आम्हाला अलाउड पण नाही आहे झाड आता ग्रीलमध्ये लावायचं. एसीचा आवाज येतो, एसीमुळं काचा लावायला लागतायत. तर एवढं काम मी केलंय परवा. आज त्या झाडांना खत वगैरे दिले. तर चला, मी छान तुम्ही आलात चॅनलला, भेट दिलात, कमेंट्स केलात. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, शॉर्ट पाहत राहा. मला कॉमेडी करण्याचा मी प्रयत्न करते, फनी थोडंसं हसवण्याचा, वेगवेगळ्या मुमेंट्स मी तुम्हाला सादर करण्याचं हे करते. कारण चॅनलवरती कसं आहे, तुम्हाला जेवताना पहा, तुम्हाला नुसती भाकरी खाल्ली जात नाही. आता ते काय सांगितलं ना, दही ठेचा भाकरी एक नंबर लागतो. <laughs> त्याप्रमाणे आपलं जीवन पण असंच आहे की सर्व त्याच्यामध्ये पाहिजे, आनंदाच्या गोष्टी, म्हणजे कॉमेडी पाहिजे, फन, हे आनंदाचे क्षण टिपलेले पाहिजेत किंवा रोज तुमचं डेलीचं काय चाललेलं आहे ते पाहिजे, ते ऑब्झर्वेशन करत असतात. आणि मला तर मी तुम्हाला सांगितलं, माझ्या मेमरी मी सेव्ह करत असते ट्रॅव्हलिंगच्या आणि दोन्ही क्षण येत असतात सुख-दुःखाचे. तर आज मला थोडंसं वाईट पण वाटलं. मी तुम्हाला बोलली की कृतज्ञता भाव आणि तोच आपल्याला जोडून ठेवतो, आहे की नाही, एकमेकांशी. आता तुम्ही मला माझ्यावर प्रेम करता, मला लाईक करता, त्याच्यामुळंच तुम्ही लाईव्हवर आलात, पुन्हा व्हिडिओ पाहता माझे. तर छान वाटतंय मला आणि असेच पुढचे पण आपली जर्नी चालू राहणार आहे. तर माझे व्हिडिओ पाहत राहा. Life with Ashwini चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडत असेल तरच मी सांगते की भरपूर चॅनल आहेत, भरपूर लोक आहेत, कोण किती लक्षात राहतात. काही लोक क्षणभर लक्षात राहतात, काही लोक आयुष्यभर लक्षात राहणारी सुद्धा आहेत. तर आताच्या या आपण सोशल मीडियाच्या ह्याच्यात उतरलो आहे, तर छान आहे. म्हणजे माझा तर टाईम मी तुमच्याशी शेअर करते, हे मला खूप आनंद वाटतो आहे, कारण आपला एक सोशल प्लॅटफॉर्म मिळाला यूट्यूबमुळं आणि त्याचा आपण डेली लाईफमध्ये फायदा करतो आहे. तर माझी जर्नी मी तुम्हाला अशी शेअर करत राहणार आहे. तर पुन्हा भेटूया. धन्यवाद. जे जे लाईव्हला आले, कमेंट्स केलेत, पाहतायत, पुन्हा लाईव्ह पाहणार आहात आणि मला सजेस्ट पण करा तुम्ही की कसं म्हणजे आपण पुढे जाऊ शकतो चॅनलच्या ह्याच्यातून. थोडी माहिती पण द्या ज्यांना असेल त्यांना, कारण नवीन नवीन मी तर हे हसत खेळत सुरू केलेलं. एक एक सबस्क्राईब झाला की मी आनंद नाचत नाचून हे केलेलं आहे. म्हणजे 100 सबस्क्राईब, 200, 300, 400 हा माझ्या मी एक म्हणतात ना, जन्माला येऊन आपण काय केलं पाहिजे, तर ही संपत्ती गोळा केली पाहिजे लोकांची. तर हे तुम्ही मला झालात, होतायत अजून आणि हेच पाहिजे जीवनाला, आहे की नाही?
तर ज्यांना ज्यांना माझं हे आवडलं आहे बोलणं, thank you so much. ज्यांना भावना दुखावल्या असतील तर त्यांची पण मी माफी मागते. आणि असेच प्रेम देत राहा, प्रेम करत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे. तर तुम्ही पण तुमची कामं करा. अमूल्य वेळ मला दिलात, थोडा वेळ आलात लाईव्हवर. मला पण बोलावंसं वाटलं, कारण मी आली का लाईव्हवर हे करत राहते, <laughs> योगा करत राहते. योगाने आपण फिट फाईन राहतो. आज माझ्या जी चेहऱ्यावरची स्माईल तुम्ही पाहताय ती योगामुळंच आहे आणि मी ती कंटिन्यू ठेवणार आहे. आणि तुम्ही करत राहा योगा, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे एक्सरसाइज करा, कुठेही करा, जिममध्ये करा, नुसतं चालण्याचा व्यायाम करा, घरामधले करा, हे योगासनं करा वेगवेगळी. आणि आपण आनंदी राहूया, खुश राहूया, फिट राहूया. काळजी घ्या स्वतःची, एवढंच मी सांगते आजच्या लाईव्हमधून. आणि thank you so much. पुन्हा भेटूया नवीन लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.